पुढे पुढच्या बातमीकडे. टक्कल पडण्यामागच्या कारणांची आता उकल होतीये. 8-8 दिवस अंघोळच करत गावकरी नाहीयेत आणि त्यामुळं पाणीही सुरक्षित नसल्याची माहिती आता समोर आलेली आहे. टक्कल पडण्याचं प्रमाण ह्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं, त्याची कारणं समोर आलेली नव्हती. मात्र आता ह्या कारणांची उकल झाली आहे. पाण्यामध्ये नायट्रेट सारख्या विषारी घटकाची मात्रा अधिक असल्यानं या ठिकाणी अनेक नागरिकांना टक्कल पडल्याची दृश्य पाहायला मिळाली. अनेक जणांना या व्हायरसची लागण झाली. टक्कल व्हायरसच्या भीतीनं बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये भोंडगावसह अनेक गावातील लोकांनी गेल्या 8 दिवसांपासून आंघोळच केली नसल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे. भोंडगाव, कठोरा, हिंगणा, भोनगावसह अनेक गावांमध्ये अचानक लोकांना केसगळती सुरू झाल्यानं टक्कल पडू लागले. मात्र गावातील लोक वापरत असलेल्या पाण्यामध्ये नायट्रेट सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणामध्ये आढळल्यानं हे पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं प्रशासन सांगून मोकळं झालंय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे बुलढाणा प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
गेल्या काही दिवसापासून प्रशासनाच्या आरोग्य विभागाच्या टीम गावात दाखल होत खऱ्या आहेत, तपासणीसाठी नमुने सुद्धा घेतले जात आहेत, मात्र नेमकं या केस गळतीचं कारण काय ते शोधता आलेलं नाही आहे. त्यामुळे येथील पाण्यामध्ये नायट्रेट सारखा अत्यंत विषारी घटक आढळल्याने गावकऱ्यांना हे पाणी वापरण्यास सुद्धा प्रशासनाने सध्या मज्जाव केला आहे. त्यामुळे तब्बल 8 दिवसापासून गावकऱ्यांनी आंघोळच केली नाही. त्यामुळे आंघोळीसाठी प्रशासनानं यांना पाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. खारपान पट्ट्यातील हे गाव आहेत आणि खारपान पट्ट्यातील हे गाव असल्यामुळे अतिक्षारयुक्त पाणी पिण्यासाठी गावकऱ्यांना आधीपासून मज्जाव केला गेला होता. मात्र आता या केस गळतीच्या आजारानंतर पुन्हा एकदा पाण्याचे परीक्षण झालं आणि या परीक्षणानंतर या पाण्यात मोठ्या प्रमाणात नायट्रेट आढळून आल्यामुळे हे पाणी आता वापरण्यासही बंदी प्रशासनाकडून घालण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या 8 दिवसापासून आंघोळीपासून वंचित असलेले गावकरी स्वच्छ पाण्याची मागणी करू लागले आहेत. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.
दूषित असल्यामुळे हे केस जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळे पाण्याची, पिण्याची आणि आंघोळीची व्यवस्था झालेली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
किती दिवसापासून आंघोळ केली नाही? गावात लोक आंघोळ करायला भेटत.
लय 8, 10, 8, 15 दिवस झाले लोक काय की तसेच आहेत बिना आंघोळीचे.
गेल्या 15 दिवसापासून केसगळतीचा प्रॉब्लेम चालू आहे आणि याचा रिपोर्ट आला, ते म्हणतात पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे हे पाणी खराब आहे, तुम्ही वापरू नका. आम्हाला प्यायलेच तर पाणी नाही तर हे वापरायचं पाणी आणि प्यायचं पाणी दोन्ही पाणी आणायचं कुठून, हा मोठा प्रश्न आमच्या समोर उभा आहे.
त्याचे धास्ती अशी झालेली आहे केस जाण्याची की हे केस गेल्यामुळे <clears throat> यांनी सांगितले की बाबा पाणी वापरू नका, पाणी दूषित आहे. मग पाणी दूषित आहे तर नेमकं वापरायचं काय आम्ही? आणि फक्त येऊन हे सर्वे करून जाऊन राहिले, डॉक्टर लोक येऊन राहिले, त्याचं निदान अजूनही आजपर्यंत लागलेलं नाही. यामध्ये आम्ही चकित झालो की आता लग्नाचे मुलं मुली आहेत, त्यांनी काय करायचं की बुवा असं भयभीत झाले सगळे आज रोजी. पाणी कोणचं वापरा, पाणी सध्या वालचं आम्ही 10 रुपये कॅननं विकत घेतो.